बऱ्याच जणांना उपवासाच्या दिवशी साबुदाणा खिचडी किंवा साबुदाण्यापासून जे काही आपण बनवतो ते आवडत नाही, तर त्यामुळे उपवासाच्या दिवशी पोट भरेल आणि पौष्टिक असं काहीतरी खायचं असेल तर तुम्ही असे हे शेंगदाणा लाडू नक्की ट्राय करू शकता. चला तर मग आपण वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर शेंगदाण्याचे लाडू बनवण्यासाठी मी इथे एक वाटी शेंगदाणे व्यवस्थित भाजून त्याचे काही शेंगदाण्यांचे मी साल काढून घेतलेले आहेत. तर आता हे शेंगदाणे आपण मिक्सर जारमध्ये ट्रान्सफर करूयात. इथे मी पाच सहा खजूर घेतलेले आहे आणि मी त्या खजूरचे पूर्ण बी काढून घेतलेलं आहे. ते देखील आपण आता हे मिक्सर जारमध्ये ट्रान्सफर केलेले आहे. आणि इकडे काही मी बदाम देखील घेतले. तर आता या बदामाऐवजी तुमच्याकडे जे काही ड्रायफ्रूट्स अवेलेबल असतील तुम्ही ते देखील घेऊ शकता. मी फक्त बदाम घेतलेत आणि इथे मी थोडासा गूळ घेतलेला आहे. तर आता गुळाची गोडी तुम्ही तुमच्या चॉईसनुसार घेऊ शकता, तुम्हाला कितपत गोड हवं आहे त्यानुसार. यामध्ये आपण खजूर देखील टाकलेले आहे, त्यामुळे यामध्ये जास्त गूळ टाकण्याची गरज नाही आहे, कारण खजूर देखील गोड असतं. आता हे मी सर्व मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. तर मी हे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता अगदी मस्त असं बारीक केलेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर मी इथे एक छोटी वाटी तूप घेतलेलं आहे. साधारण हे तीन ते चार चमचे साजूक तूप असेल. आता हे सर्व एकजीव करून घेऊया. तुम्ही यामध्ये खोबरं देखील घेऊ शकता, परंतु मी इथे ते स्किप केलेलं आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये खोबरं घेतलं तरी चालेल. आता हे सर्व व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. इथे आपला लाडू बनायला देखील आपल्याला काहीच प्रॉब्लेम येणार नाही आहे, त्यामुळे आता आपण यामध्ये तूप टाकणार नाही आहे. जेवढं तूप टाकलेलं आहे तेवढं एकदम परफेक्ट झालं आहे. आता याचे मस्त असे छोटे छोटे आपण लाडू तयार करणार आहोत. आता लाडूचा शेप देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता, तुम्हाला किती मोठा किंवा किती छोटा बनवायचा आहे. तर असा मस्त मी याचा लाडू तयार करून घेतलेला आहे. अशाच प्रकारे बाकी सर्व लाडू देखील आपण तयार करणार आहोत. तर अशा पद्धतीने आपले हे लाडू मस्त असे तयार झालेले आहेत. तर तुम्ही देखील उपवासाच्या दिवशी किंवा तुमच्या मुलांसाठी असे हे पौष्टिक लाडू नक्की ट्राय करू शकता. आणि तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.